मी का संग्राम पुजारी, मी संघटनेच्या तर्फे बसलो.
मी संजय भवनराव बोदळे, मातंग समाज समन्वय समिती संस्थापक अध्यक्ष. शेगाव येथील अतिक्रमण धारकांना जे दिनांक 4 ते 5 मार्च रोजी कारवाई करून बेघर करण्यात आले, त्यांचं कोणतंही पुनर्वसन न करता, त्यांची कोणती मूलभूत सुविधाचा वापर न करता शासनाने त्यांना रस्त्यावर आणले. त्याच्या निषेधार्थ त्यांचे पुनर्वसन व पर्यायी व्यवस्था होण्यासाठी आम्ही दिनांक 17 पासून आज पाचवा दिवस असून आम्ही आमरण उपोषणास बसलेले आहोत. याची जर शासनाने जर दखल घेतली नाही तर पुढे आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आम्हाला जागा द्या.
आमच्या प्रमुख मागण्या आहेत की ते अतिक्रमण प्रकल्पग्रस्त जे बांधव आहेत त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांची सध्या पर्यायी व्यवस्था करण्यात यावी आणि त्यांचे घरकुलांमध्ये नावे समाविष्ट करण्यात यावी.